नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेबाबत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हप्ता वितरित करण्याचे सांगितलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता गणेश उत्सवानिमित्त सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयेचा हप्ता सोडण्याचे डी बी टीच्या माध्यमातून या बारा जिल्ह्यांना फक्त वाटप केले जातात. या बारा जिल्ह्यातल्या नमूद शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयेचा आज सरसकट लाभ मिळणार आहे. नक्की आज लाभ मिळणार आहे. सर्व शेतकरी आनंदातच आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आत्ताच पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झालेला आहे. म्हणजेच आता सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची ओढ लागलेली आहे. त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा नक्की हप्ता वितरित करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. सर्व बँकांना आदेशसुद्धा दिलेले आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता निधी सोडलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी डी बी टीचं बटन दाबून आता श्री गणेशाच्या उत्सवाला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के आज पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना आता शंभर टक्के देवेंद्र फडणवीस साहेबांनी डी बी टीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सात ते आठ तासाच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार अशी सुद्धा घोषणा केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आता शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यास सांगितलेला आहे. बँकांना आदेशसुद्धा दिलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सर्व शेतकऱ्यांना आज नक्की बघा दोन हजार रुपयेचा मेसेज येऊ लागणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज सर्व श बँकांना आदेश दिलेले आहेत. आज लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नक्की हप्ता वितरित करण्याचे गरजेचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येईल अशा ओढीने बसलेले आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या खात्यावरती वितरित करण्यास सांगितलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के जमा होणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आदेश हा नक्की ठराव आणि सर्व शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी एकदाचा येईल अशा आशेने बसलेले आहेत. काही शेतकऱ्यांना पैसे बँकेच्या खात्यामध्ये खर्च करावे लागत आहेत. म्हणजे काही शेतकऱ्यांचे बँकेच्या खात्यामध्ये पैसे कट होत चाललेले आहेत. त्या शेतकऱ्यांना का कट होत चाललेले आहेत सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा नमो शेतकरी योजनेची पडताळणी चालू झाल्यामुळे थोडा सरकारच्या माध्यमातून उशिरांना सोडलेला आहे सर्व शेतकरी मित्रांना, कारण राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि लाभ सरकारच्या माध्यमातून आता शंभर टक्के मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना अपात्र केलं गेलेलं आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के सांगणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना या फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन ते तीन कामे नक्की करावी लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेची ही दोन ते तीन कामे केलेली नाहीत त्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के लवकरात लवकर करावीत. सर्व शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कोणती कामे करावी लागणार आहे ती सुद्धा सांगणार आहे, शंभर टक्के बघा. अनेक शेतकरी मित्रांना प्रश्न पडू लागलेले आहेत, नमो शेतकरी योजना बंद झाली की काय? तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला नव्हता, परंतु सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती या बारा जिल्ह्यांमध्ये आज शंभर टक्के म्हणजेच दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच आता उद्या सुट्टी असल्यामुळे, श्री गणेशाची उत्सवाची सुट्टी असल्यामुळे परवा दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता शंभर टक्के जमा होणार आहे. डी बी टीच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता लवकरच हप्ता वितरित होईल अशा घोषणासुद्धा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ज्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना कोणत्या कारणामुळे अपात्र केलेलं आहे बघा. ज्या शेतकऱ्यांची पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्यांना अपात्र केलं गेलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या शेतकऱ्याला सुद्धा अपात्र केलेलं आहे. घरामध्ये फोर व्हीलर असेल, सरकारी नोकरीवरती असेल, पेन्शनधारक असतील अशा नागरिकांना नमो शेतकरी योजनेचा व पी एम किसान योजनेचा हप्ता सरकारच्या माध्यमातून अपात्र केलेला आहे. मध्ये त्या शेतकऱ्यांना आता हप्ता मिळणार नाही, कारण त्या सरकारच्या माध्यमातून पैसे घेत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. आणि हा हप्ता गरजू आणि गरीब शेतकऱ्यांच्यासाठी ही योजना काढलेली आहे. आता सर्व शेतकरी मित्रांना आता शंभर टक्के या बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचा वितरित करणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आनंद होऊ लागलेला आहे. कोणती दोन ते तीन कामे आहेत नक्की बघा. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाचं आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वितरित या फार्मर I D कार्डवरतीच झालं आहे. म्हणजे राज्यातल्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही, ती महत्त्वाचं कागदपत्र असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांनी ही दोन कामे नक्की करायची आहेत. आणि दुसरं काम महत्त्वाचं बघा, ज्या शेतकऱ्यांकडे आधार कार्ड आहे आणि बँक खात्याचं नाव आहे, आधार कार्डवरती एक वेगळंच नाव आहे आणि बँक खात्यावरती एक वेगळंच लागलेलं आहे, तरी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की त्या शेतकऱ्यांनी व नागरिकांनी फार्मर I D card काढून घेणं गरजेचं आहे आणि त्यांचं नाव जर चुकीचं असले तर त्यांनी लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचं आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता या बारा जिल्ह्यांमध्ये आज शंभर टक्के जमा होणार आहे.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक शब्द बोललेला आहे, तो पक्का ठरणार असा सुद्धा सांगितलेला आहे. दोन हजार रुपयाचा लाभ शंभर टक्के या बारा जिल्ह्यांमध्ये वितरित करण्याला वितरित करण्यात आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळत आहे, नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे, अशा शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला की नाही लगेचच कळेल आणि पी एम किसानचा सुद्धा आला तर नाही कळणारच आहे. या बारा जिल्ह्यांमध्ये आज शंभर टक्के रात्री बारा वाजूपर्यंत म्हणजे दोन ते तीन दिवसानंतर हे बारा वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या बारा जिल्ह्यांमध्ये वितरित करण्याचे ठरवलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना आज शंभर टक्के मिळणारच आहेत. आता असं लक्ष घेऊन बघा. आता बारा जिल्ह्यांची नावे सांगतो, ती यादी तुम्ही लक्ष देऊन बघा. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे बघा, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. नमो शेतकरी योजनेचा हप्ता अतिशय महत्त्वाचा हप्ता आहे आणि पहिला जिल्हा आहे बघा लातूर आहे, अकोला आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, ठाणे आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे आणि लास्ट आहे आपलं सांगली आहे. या जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. बँकेंना सुद्धा आदेश दिलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज वितरित करण्यात येणार आहे. सर्व शेतकरी मित्रांना आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना आता शंभर टक्के मेसेज येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी दोन ते तीन कामे केलेली नाहीत त्या शेतकऱ्यांनी नक्की करून घ्यायचे आहेत. त्या शेतकऱ्यांना नक्की आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता घेतलेला नाही त्यांनी घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.